हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातली भाजी. तर बघू शकताय मसाला किती छान असा झालेला आहे. हा काळा मसाला आहे, तर हा स्पेशल परभणीकरांचा मसाला आहे. तर याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा मसाला वर्षभर टिकतो आणि खूपच झटपट होणारी अशी रेसिपी आहे मसाल्याची पण. आणि मसाला एकदा जर बनवून ठेवला तर वर्षभर टिकतो आणि भाजी पण एकदम झटपट होते. तर आता लगेच बनवायला घेऊया. तर आजची रेसिपी आहे बोंबीलमध्ये मी शेवग्याच्या शेंगा दाखवलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही, फक्त दोन चम्मच मसाला टाकलाय आणि त्यापासून रशाची भाजी होते, ती पण एकदम मस्त झणझणीत रसा काळा मसाला आहे. तर बघू शकताय तुम्ही कलर तर किती सुंदर आलेला आहे. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊया. तर तुम्हाला सविस्तर हा मसाला हवा असेल, कसा बनवायचा आहे रेसिपी, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. एकदम भाजी छान होते. बघा तुम्ही कलर बी किती छान आला आहे आणि टेस्ट तर एकदम भारी आहे. तर सर्वात आधी शेवग्याच्या शेंगा घ्यायच्यात, त्याला आपण साफ करून घेऊया. सुरुवातीला थोडंसं कट करायचं आणि त्याला ओढायचं, म्हणजे त्याची वरची साईड जी आहे ती निघते. तर शेंगा मी कट करून घेतल्यात बघा साफ करून. आता बोंबील घेऊयात. तर बोंबील पण साफ करून घ्यायचेत, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग काढायचा आहे आणि त्याच्या बाजूचं जे आहे ते थोडंसं साफ करून कट करून घ्यायचं आहे आपल्याला. खूपच टेस्टी भाजी होती. बोंबील बरंच वेळेस चटणी बनवतात, वांग्यामध्ये करतात, ठेचा असतो, सुके बोंबील असतात, रशाचे असतात. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगामध्ये दाखवत आहे. याआधी तुम्ही केलेत का कधी? जर केले नसेल तर नक्कीच करून बघा. तर सर्वात आधी बोंबील आपण भाजून घ्यायचेत. लोखंडी तवा ठेवला आहे, लोखंडी तव्यावर खूप छान भाजल्या जातात हे. गॅस फुल करून एकदम चांगले खरपूस असे भाजले पाहिजे. बोंबील बघा भाजून झालेत, काढून घेऊयात. काढून झाल्याच्यानंतर पाण्यानं त्याला स्वच्छ करून घेऊया. बोंबील स्वच्छ करून घेतलेत. आता मसाला तर आपला रेडीच आहे आणि शेंगा पण साफ केल्यात. आता फोडणी करून घेऊया. तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे मसाल्याची भाजी म्हटल्याच्या नंतर. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, कांदा व्यवस्थित तळला की अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, ती परतून घ्यायची आहे.
त्यानंतर एक मोठं टमाटर घेतलं आहे, ते पण गाळ झालं पाहिजे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे कट करून आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मसाल्याला पण लागणार आणि टमाटर एकदम गाळ होणार. आणि जे बोंबील आपण धुवून घेतले होते ते तेलामध्ये टाकून परतून घ्यायचे. आणि आता लाल तिखट घेऊया टाकून आणि थोडीशी हळद. आणि जो मी मसाला दाखवला आहे काळा, तो मसाला घेतला आहे बघा, फक्त दोन चम्मच टाकलेत. या मसाल्यामध्ये भरपूर मसाले आहेत, जसं की कांदा आहे, खोबरं आहे, धने, त्यानंतर खसखस, दगडफूल आणि काही खडे मसाले आहेत. एकदम सुका मसाला असतो, वर्षभर टिकतो हा मसाला, अजिबात खराब होत नाही. तर मसाला टाकलाय बघा आणि मसाला जास्त काळा केलेला आहे आपण, तेलामध्ये खूप जास्त वेळ परतून नाही घ्यायचा. मसाला टाकला की लगेच शेंगा टाकून घेतल्यात मी, थोडंसं परतून घेतल्यात आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतले. आता शेंगा आपल्याला शिजवायच्यात आणि रश्श्याची भाजी बनवत आहे मी, तर शेंगासाठी पण पाणी लागणार. मी परत पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि एक दहा मिनटं छानपैकी झाकण ठेवून उकळून छान उकळू दिली आहे भाजी. आणि भाजी रेडी झाली आहे बघा खाण्यासाठी, मस्तपैकी झणझणीत काळा रस्सा रेडी आहे आपला. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.